न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी शिवनाथ काळे. आपण तलवाडा येथे आलेलो आहोत. येथे आपण त्वरिता देवीचे पुजारी भक्तिदासजी रायते यांच्याशी संवाद साधूयात. येथे यात्रा भरते त्यानिमित्त.
नमस्कार सर, मी मंदिराचा भक्तिदास सुमनदास रायते पुजारी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
नमस्कार.
आज चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती. या तारखेनिमित्त देवीला येल लागायचा प्रोग्राम असतो आणि एक तारखेला अष्टमीचा प्रोग्राम असतो. आज आजपासून तर एक तारखेपासून गंगेहून पाण्याच्या कावडी वगैरे येतात, पाण्याच्या गंगावाडीहून पाणी वगैरे येते देवीला. तर एक तारखेला देवीची सांगत असते. त्याच्यानंतर एक महिना यात्रा भरती. भरल्यानंतर देवीपाशी खाली यात्रेमध्ये बगाड वगैरे असतात, काही आपल्या कंदुऱ्याचे वगैरे प्रोग्राम असतात लोकांचे केलेले देवी.
नवस केलेले बागड वगैरे.
हा नवस, हा बगाड वगैरे नवस असतो. या निमित्ताने एक महिनाभर यात्रा आपली देवीची असते.
गाडी जाणार डायरेक्ट.
आता घ्या रवींद्र.
आपण रवींद्र रायते यांच्याशी संवाद साधूयात, म- मंदिराचे पुजारी.
नमस्कार, मी तलवाडा देवीचा पुजारी रवींद्र अशोक रायते. आज पौर्णिमा आहे. आज हनुमान जयंतीनिमित्त तलवाडा देवीला आज तेल तेलाचा कार्यक्रम असतो. आज तेल लागल्यामुळे देवीचं समजा नऊ दहा दिवस समजा देवीला तेल असतं ते. तर एक तारखेपासून अष्टमीचा कार्यक्रम चालू होतो. मग बगाडा असेल, कोणाचे कंदुरीचा कार्यक्रम असेल, नवस असेल देवीला असेल, तर महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातून भाविक भक्त दर्शनासाठी देवीला येतात. तर खाली तुळजा भवानीचं मंदिर आहे. त्याच्यानंतर तुला अगोदर तुळजा भवानी मंदिराचं दर्शन करायचं आणि नंतर पायऱ्याने यायचं, त्वरित देवीचं दर्शन करायचं. तर यात्रेचा कालावधी असतो एक महिन्याचा. ह्या पौर्णिमापासून तर पुढच्या पौर्णिमापर्यंत एक महिनाभर अशी यात्रा चालते.
एक महिन्याची यात्रा.
एक महिना यात्रा.